श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि कर्नाटकचा पाऊस बघू शकशाल तुम्ही, खूप असा पाऊस आहे. पूर्ण रस्त्यावर पाणी पाणी आहे, पूर्ण रस्त्यावर पाणी आहे. गाड्या आल्यानंतर पूर्ण अंगावर पाणी पडेल असं पाणी उडतं. बघू शकाल, खूप असा पाऊस झालेला आहे. पूर्ण पाणी पाणी आहे. मेन रस्त्यावर बघू शकता गाड्या सुद्धा. मुलं शाळेतून सुटलेली मुलांना सुद्धा पाणी यायला खूप मुश्किल होतं. बघा, पूर्ण पाणी आहे रस्त्यावर. पुढे बघू शकता, पूर्ण पाणी आहे. बघा, खूप असा पाऊस झालेला आहे मँगलोरमध्ये. आणि अजूनही चालू आहे. कंप्लीट दोन तीन तास झाले पाऊस चालू आहे, असा पाऊस चालू आहे. दारापुढे जसं पाणी, एवढं पाणी चाललेलं आहे दारापुढून. रस्ता आहे दारापुढं, बघू शकता गेटच्या बाहेर एवढं पाणी चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सर्वांना. पावसामुळं घसाही दुखत आहे. पुढची साईड आणि मागच्या साईडला सुद्धा बघा, आता पाऊस कमी झालेला आहे.